लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलिसांच्या हातावर तुरी देत पलायन केलेल्या अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणातील संशयितास पकडण्यात ओझर पोलिसांना अवघ्या 24 तासात यश आलेलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कसबे सुकेणे येथील अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणी संशयित योगेश माळी याच्या पोलीस कोठडीची मुदत संपुष्टात आल्यानंतर त्यास न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली होती. नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यासाठी तयारी होत असताना संशयित माळी यांनी लघुशंकेचा बहाणा करत पोलिसांच्या हातावर तुरी देत धूम ठोकलेली होती. जिल्हा पोलीस प्रमुख विक्रम देशमाने, आदित्य मिरखेलकर, ओझरचे पोलीस निरीक्षक अरुण धनवडे, तुषार गरुड यांनी शोध पथकाला सूचना देऊन संशयितास ताब्यात घेण्यासाठी पथकाला मार्गदर्शन केले. पथकानं रात्रभर डोळ्यात तेल घालून Nandgaon, Mohadi, Shirwade, Wani, Manmad, Nashik road railway station, जिल्ह्यातील बस स्थानक या विविध ठिकाणी रात्रभर पाळत ठेवून शोध मोहीम राबवली. पोलीस त्याच्या राहत्या घरी तसेच नांदगाव साकोरा येथील सासरवाडीच्या ठिकाणी पाळत ठेवून होते. बुधवारी दुपारी 1:30 वाजता हवालदार विलास बिडगर यांना संशयित एका पडक्या घरात असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी संशयितास तातडीनं ताब्यात घेत ओझर पोलीस ठाण्यात आणलेला आहे. Azhar Qadri, Nashik news, Ozar.